सुरुवातीलाच पलूसचा जो ज्वलंत विषय होता पाणी पुरवठ्याचा, तो विषय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि बाळासाहेबांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आम्ही यशस्वी झालो, हे सगळ्याच लोकांनी मान्य केलं पाहिजे. आणि कोरोना काळामध्ये ज्या वेळेला मोठ्या योजनेला कुठल्या मंजुरी द्यायचं नाही असं शासनाचं धोरण असताना आपल्या पलूस कडेगावचे आमदार माननीय बाळासाहेब यांनी 37.5 कोटीची ही पलूस स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिली. त्यामुळे जे पुस्तकामध्ये सांगितले त्या पद्धतीने जवळजवळ 95 कोटीची कामं या पलूस शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आणि नंतर 4 वर्ष खरं तर प्रशासक राज जरी असलं तरी सर्व नगरसेवक आम्ही न थांबता आपले नेते बाळासाहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन असेल, नगर विकास खाते असेल, यातनं विविध फंड आणून 9 वर्षामध्ये हा निधी पूर्णपणे शहरामध्ये खर्च करून विकास कामं केलेली आहेत. त्यामुळे लोकांना किंवा विरोधक म्हणत असतील की बाबा कामं नाहीत, परंतु कुठलाही विरोधक स्वतः प्रत्यक्षात येत असेल तर त्या दिलेल्या प्रत्येक जागेवर जाऊन तिथली झालेली कामं, तिची रक्कम या पद्धतीने आपण दाखवू शकतो. त्यामुळे त्यांचा आरोप दांदात खोटा आहे. केवळ काम करायचं नाही, विरोध करायचा किंवा आरोप करायची ही त्यांची भूमिका आहे. आम्हाला काम करायचं आहे, बाकी कुठल्या गोष्टींना आम्हाला इंटरेस्ट नाही. पर्यटनाला आणि या ठिकाणी तीर्थक्षेत्राला सुद्धा या गावाला चांगल्या पद्धतीचा वाव या ठिकाणी आहे आणि ते जर त्या पद्धतीनं आपण डेव्हलप केलं तर साहजिकच गावचं जे काय आहे ते उत्पन्न वाढणार आहे आणि गावाला एक वेगळं स्वरूप येणार आहे. पलूसची एक अडचण मोठी आहे की बाजारपेठ अतिशय चांगली आहे, परंतु एकच मेन रोड आणि जो आता हायवे झालेला आहे तो हायवेलाच बाजारपेठ वसलेली आहे. त्याला पर्यायी मार्ग आपण काढण्याचा प्रयत्न केला दुसरा या बाजारपेठेला किंवा मेन रोडला पर्यायी रोड, तर थोडं जे तांत्रिक अडचण त्या ठिकाणी आली. आता मला हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे की जी तांत्रिक अडचण आली, ज्यांनी निर्माण केली ती लोक जी स्थानिक आहेत ती भाजपचीच आहेत आणि भाजपच्या मोठ्या नेत्यांचा त्यांना आशीर्वाद असल्यामुळे तो रस्ता निघू शकला नाही. अजूनही तो रस्ता आम्ही कायदेशीर पूर्तता करून काढणार आहे. तिथं नवीन बाजारपेठ चांगल्या पद्धतीने विकसित होईल. त्याच पद्धतीनं अजून चांगल्या पद्धतीनं रस्ते डेव्हलप करून नवीन नवीन बाजारपेठा वाढवून उद्योग व्यापार वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार. प्रारूप विकास आराखडा करणं हे संपूर्ण टाउन प्लॅनिंग किंवा प्रशासकीय काम आहे. त्यामध्ये कुठल्याही नगरसेवकांचा किंवा स्थानिक मुख्याधिकाऱ्यांचा सुद्धा संबंध नसतो. परंतु लोकांमध्ये विरोधकांनी विनाकारण गैरसमज पसरवला की बाबा विकास आराखडा सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. अतिशय पारदर्शकपणे काम केलेलं आहे. भ्रष्टाचाराच्या बाबतीत, गैरव्यवहाराच्या बाबतीत कोणताही आरोप एका पैशाचा आमच्यावर झालेला नाही. पलूस सहकारी बँकेसारखी एक मोठी बँक आमचे बंधू वैभवराव पुजारी चालवतात, परंतु आर्थिक शिस्त आणि नियोजनबद्ध काम यामुळे त्या बँकेचा महाराष्ट्रभर लौकिक आहे. आणि मग विरोधकांना व्यक्तीच्या टीका करायला कुठला मुद्दा राहत नाही, म्हणून काहीतरी खालच्या पातळीवर ते टीका करत असतात. त्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करून विकास कामातनं, आपल्या कामातनंच, आपल्या नियोजनातनं त्यांना उत्तर द्यायची ही भूमिका असल्यामुळं त्यांच्याकडे लक्ष देण्याची काही गरज नाही आपल्याला.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धुरळा उठलाय आणि ज्या निवडणुकांना मिनी मंत्रालय म्हटलं जातं किंवा ज्या निवडणुकांना कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटली जाते, त्या निवडणुकांमधल्या नगरपंचायत, नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यात. तर जाहीर होऊन त्याचा प्रचार अगदी अंतिम टप्प्यात येऊन प्रचार अगदी शिगेला पोहोचलाय आणि आपण आपल्या special गोष्टच्या माध्यमातून अनेक महत्वाच्या नगरपालिका क्षेत्रामध्ये जाऊन तेथील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील किंवा नगरसेवक असतील त्यांच्यासोबत हितगुज साधत असतोय. तर त्याचाच एक भाग म्हणून आज आपण सांगली जिल्ह्यातील अत्यंत महत्वाच्या आणि संवेदनशील अशा पलूस नगरपालिका क्षेत्रात आलेलो आहोत आणि या ठिकाणी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत सौ संजीवनी सुहास पुदाले. तर त्यांच्या वतीने म्हणा किंवा त्या अगोदर काँग्रेसचे ह्या पलूस नगरपालिका क्षेत्रातील 5 वर्ष ज्यांनी गट नेते म्हणून काम केलं ते म्हणजे सुहास वसंतराव पुदाले साहेब यांच्यासोबत आज आपण संवाद साधणार आहे. हे संवाद साधण्याचं कारण असं की मागील ते गटनेते असताना त्यांच्या पक्षाने किंवा ते सत्तेत असताना त्यांनी केलेली कामं आणि भविष्यातील त्यांचे विजन्स आणि सध्याची राजकीय परिस्थिती या सगळ्या गोष्टींचा आपण आज उहापोह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुहास साहेब, तुमचं special गोष्टमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
प्रचार आता अगदी अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी एकदम जोरदारपणे होत आहेत. म्हणजे तुमचं एक पॅनल आहे काँग्रेस पक्षाचा अधिकृत, काँग्रेस व मित्र पक्ष असतील आणि समोर 2 पॅनल आहेत. तर तुमच्यावरती एक असा आरोप केला जातो की मागच्या 9 वर्षात तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही कोणतीच विकास कामे या ठिकाणी केली नाही.
काँग्रेसला 2016 साली पहिल्याच निवडणुकीमध्ये सत्ता मिळाली. 12 नगरसेवक आणि थेट नगराध्यक्ष अशा पद्धतीने निवडून येऊन कामकाजाला सुरुवात झाली. खरं तर सुरुवातीलाच पलूसचा जो ज्वलंत विषय होता पाणी पुरवठ्याचा, तो विषय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी बाळासाहेबांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आम्ही यशस्वी झालो, हे सगळ्याच लोकांनी मान्य केलं पाहिजे. आणि कोरोना काळामध्ये ज्या वेळेला मोठ्या योजनेला कुठल्या मंजुरी द्यायचं नाही असं शासनाचं धोरण असताना आपल्या पलूस कडेगावचे आमदार माननीय बाळासाहेब यांनी 37.5 कोटीची ही पलूस स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिली. त्या योजनेला सुरुवातीलाच त्यांनी राज्यमंत्री असताना 10 कोटी रुपये दिले आणि त्यानंतर त्याचं कामकाज होऊन आज त्याचं पाणी पलूस शहराला जुन्या योजनेतून डिस्ट्रीब्युशन सिस्टममधून देणं चालू झालेलं आहे. उर्वरित कामं जी आहेत ते येत्या वर्षभरात पूर्ण करून स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा पलूसच्या सर्व शहराला होणार आहे. त्यानंतर जवळजवळ 35 ते 40 कोटीची रस्ते असतील, गटर असतील, ड्रेनेजची कामं या माध्यमातून झालेल्या, त्या संदर्भातल्या आपण पुस्तिका सुद्धा एक काढलेले आहे. त्यामध्ये सगळं लेखी आपण आणि दिलेलं आहे, ते लोकांना बघता येईल. त्याच पद्धतीनं माननीय बाळासाहेबांनी पलूसला नगरपालिकेला एक प्रशासकीय इमारत असावी म्हणून 5 कोटी रुपये त्या प्रशासकीय इमारतीला मंजूर केलेले आहेत. ती इमारत सुद्धा भविष्यामध्ये लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. घनकचरा व्यवस्थापन जे असतं <clears throat> त्यासाठी जवळजवळ 3 ते 3.25 कोटीचा खर्च करून नवीन नगरपालिका असताना सुद्धा घरोघरी जाऊन ओला सुका कचरा वेगळा संकलित करणे आणि त्यामध्ये घनकचरा यार्डामध्ये प्रक्रिया करून हरित कंपोस्ट बँड आपल्याला शासनाचा मिळाला आहे, तिथं खत निर्मिती केली जाते. त्या पद्धतीनं दिवाबत्तीची कामं सुद्धा संपूर्ण शहरभर जी प्रलंबित होती ती बऱ्यापैकी मार्गी लावली आहेत, काय प्रस्तावित आहे ते त्या वर्षभरामध्ये संपूर्ण शहरामध्ये दिवाबत्तीची सोय होणार आहे. त्याच पद्धतीनं आरोग्याचे देखील अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा, स्वच्छता या बाबतीत सुद्धा अतिशय चांगलं काम झालेलं आहे. पलूस शहरामध्ये 1-2 दुर्घटना आग लागून घडल्या होत्या. तत्काळ माननीय बाळासाहेबांनी अग्निशमनची गाडी मंजूर केली, ती गाडी आता कार्यरत आहे. त्याच पद्धतीने त्यासाठी इमारत मोठी 1.5 कोटीची मंजूर केली आहे, ती सुद्धा इमारत थोड्या दिवसात पूर्णत्वास येणार आहे. त्यामुळे जे पुस्तकामध्ये सांगितले त्या पद्धतीने जवळजवळ 95 कोटीची कामं या पलूस शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आणि नंतर 4 वर्ष खरं तर प्रशासक राज जरी असलं तरी सर्व नगरसेवक आम्ही न थांबता आपले नेते बाळासाहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन असेल, नगर विकास खाते असेल, यातनं विविध फंड आणून 9 वर्षामध्ये हा निधी पूर्णपणे शहरामध्ये खर्च करून विकास कामे केलेली आहेत.
तुमच्या याच्यात 2-3 गोष्टी तुम्ही आता बोलताना सांगितल्या, तर विरोधक अजून त्याच्यावरती असाही आरोप करतात की तुम्ही जे म्हणताय की 90 कोटींची आम्ही कामे केली, तर ती कामे फक्त कागदावरती आहेत, तर वास्तविकपणे तेवढी काही कामं झाली नाहीत असा त्यांचा आरोप आहे. तर या आरोपाला काय उत्तर द्याल?
एक गोष्ट प्रांजळपणानं मान्य केली पाहिजे की सुरुवातीला 2016-17ला मी सांगितलं की सत्ता आली, 2016-17, 17-18 ही कामे पूर्ण होऊन रस्त्याची 8 ते 9 वर्ष झालेली आहेत. एखादा रस्ता पूर्ण झाल्यानंतर 8 ते 9 वर्षानंतर तो पुन्हा करावा लागतो आपणाला, पण प्रशासक का असल्यामुळे यासाठी निधी उपलब्ध होऊ शकला नाही. त्यामुळे लोकांना किंवा विरोधक म्हणत असतील की बाबा कामं नाहीत, परंतु कुठलाही विरोधक स्वतः प्रत्यक्षात येत असेल तर त्या दिलेल्या प्रत्येक जागेवर जाऊन तिथली झालेली कामं, तिची रक्कम या पद्धतीने आपण दाखवू शकतो. त्यामुळे त्यांचा आरोप दांदात खोटा आहे. केवळ काम करायचं नाही, विरोध करायचा किंवा आरोप करायची हीच त्यांची भूमिका आहे. आम्हाला काम करायचं आहे, बाकी कुठल्या गोष्टीत आम्हाला इंटरेस्ट नाही.
आणि दुसरा असा पण आरोप आहे की पलूससाठीची जी अत्यंत महत्वाकांक्षी अशी जी योजना होती पाणी पुरवठ्याची, 36-37 कोटी त्याचं एस्टिमेट होतं, तर ती देखील व्यवस्थितरित्या कार्यान्वित नाहीये असा देखील आरोप होतोय.
नाही, काय झालं की ती पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित झाली. मी आता सांगितल्या पद्धतीनं जुन्या डिस्ट्रीब्युशन सिस्टीममधून पाणी देणं चालू आहे. अजून नवीन ज्या टाक्या आहेत त्या टाक्या आणि त्याची डिस्ट्रीब्युशन सिस्टीम झाल्यानंतर सर्व शहराला पाणी देणार आहे. आता संपूर्ण आपली आमनापूरच्या नदीपासून ते जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत 7 किलोमीटरची लाईन आलेली आहे.
आणि विरोधकांचा आरोप त्या लाईनचा लिकेजचा मी ऐकला तर कसं आहे की 7 किलोमीटर लाईन येताना 20 फुटाच्या पाईप आहेत एक, आणि साधारणतः आपण 7 किलोमीटरचं अंतर काढलं तर 3800 जॉईंट येतात त्या पाईपला. आता हे 3800 जॉईंट करत असताना मशिनरी मॅन्युअल वापरून त्यातले जर 3 ते 4 जॉईंटमध्ये कुठं तर वीक असतील आणि त्यामधनं पाणी लिकेज निघत असेल तर ते समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि ते लिकेज काढून आता परत पाणी पुरवठा सुरू चालू झालेला आहे, कुठलीही अडचण नाही. सुरुवातीला ज्या पाणी पुरवठा चालू झाला त्या विरोधकांनी आरोप केला की निवळी वापरून पाणी द्यायला लागले ते, नंतर आरोप केला की यांनी भ्रष्टाचार केलाय. आणि आता शहराला सगळ्या पाणी मिळाल्यानंतर लोकांचं गुडविल मिळू नये म्हणून काय तर त्याच्यावर ते आरोप करण्याचं काम करतात. दुसरं नुसतं आरोप करणं एवढंच त्यांचं काम आहे. वस्तुस्थिती मान्य करून त्यांनी शहराची स्वतंत्र पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाली हे मान्य केलं पाहिजे.
तुम्ही जे केलेले कामांची एक पुस्तिका तयार केली सेवापूर्ती नावाने, तर त्यावरती देखील आरोप होतोय की ती फक्त ती कागदावरती दिसणारी काम आहेत वगैरे.
मी सांगितलं की आता कुठल्याही एका कामावर किंवा सगळ्या कामावर त्यांनी वेळ द्यावा. मी प्रत्येक कामावर जाऊन कुठलं काम झालं हे दाखवू शकतो जाग्यावर.
म्हणजे तुम्ही आपलं त्यांना खुलं आव्हान देताय की बाबा,
हा खुलं आव्हान आहे माझं, जाग्यावर ते आपण काम दाखवू. फक्त मी म्हणलं ते मान्य केलं पाहिजे की 16, 17, 17, 18 सुरुवातीच्या काळामध्ये जे रस्त्याची कामं झाली ते आता थोडी कामं खराब झाले असतील रस्ते वगैरे, हे मान्यच केलं पाहिजे. काही रस्ते डबल झालेत पण काही रस्ते डबल करता आले नाहीत. प्रशासक कालावधी नसता तर अजून निधी आणून आपण ते रस्ते पुन्हा नव्यानं करू शकलो असतो, एवढीच त्यामध्ये अडचण आहे. बाकी प्रत्येक काम जागेवर जाऊन दाखवू शकतो आपण त्यांना.
मग तुम्ही मला एक महत्वाचं सांगा की पलूसकरांनी तुमच्यावरती विश्वास ठेवावा आणि तुमच्याकडे सत्ता द्यावी, हे असं का, म्हणजे का तुम्हाला सत्ता द्यावी असं तुम्हाला वाटतंय?
स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं पलूस शहराचा विकास झाला आहे. त्याच्यानंतर बाळासाहेबांनीच ही जबाबदारी घेऊन मी आता सांगितलं जसं प्रलंबित पाणीपुरवठ्याचा विषय असेल, इतर रस्ते गटारच्या कामासाठी निधी मंजूर केला आहे. आमचे नेते स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा, स्वर्गीय खशाबांना दळवी, स्वर्गीय गुंडादाजी, स्वर्गीय अमरभाऊ यांचे सर्व वारसदार आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी त्यांचा वसान वारसा घेऊन काम करतोय. त्यांनी गेले 40-50 वर्षे शहराचा विकास केला आणि तेच त्यांचा वसा वारसा घेऊन आम्ही पुढे काम करतोय. आणि शहराला निधी आणण्याचं काम केवळ कदम कुटुंबियाच्या माध्यमातून झालं हे शहराला सुद्धा मान्य करावं लागेल. त्यामुळे आम्हाला सुद्धा माहित आहे की प्रलंबित कामं जी आहेत शहरातली ते आम्ही काँग्रेसच्या बाळासाहेबांच्या माध्यमातूनच पूर्ण करू शकतो. आणि त्यामुळे गावानं आम्हाला या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सत्ता द्यावी एवढी माझी विनंती आहे.
विश्वास वाटतोय तुम्हाला की सत्ता येईल तुमचीच?
सत्ता ही येणारच आहे, त्यामध्ये काही अडचण नाही. सगळी विकास कामं पूर्ण करून गावच्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत ते नक्की आम्ही पूर्ण करणार एवढी मला खात्री आहे.
का विश्वास वाटतोय तुम्हाला की पलूसकर तुमच्यावरती विश्वास ठेवतील?
मी सांगितलं ना, आता एवढ्या नेते मंडळीने आजवर पलूसची जडणघडण केलेली आहे, त्यांचा आम्ही वारसा घेऊन चाललोय. 5 वर्षामध्ये आम्ही केलेली कामं आणि पुढच्या 4 वर्षामध्ये सत्ता नसताना प्रशासकाच्या माध्यमातून, बाळासाहेबांच्या माध्यमातून जी कामं केलीत कामं त्याचा जनतेला विश्वास आहे आमच्यावर. पुस्तकं आम्ही ती प्रकाशित केलेली आहे आणि लोकांनाही माहीत आहे की कामं काँग्रेसच्या माध्यमातून होणार आहे, त्यामुळे नक्कीच काँग्रेसची सत्ता येणार आहे या ठिकाणी.
मला महत्वाचा हा प्रश्न विचारायचा आहे की जर पलूसकरांनी तुमच्यावरती विश्वास ठेवत तुम्हाला सत्ता दिली तर पुढच्या 5 वर्षाची ब्लू प्रिंट किंवा पुढच्या 5 वर्षाची विजन तुमची काय असणार आहे पलूसकरांसाठी?
एक तर मी आत्ता सांगितल्या पद्धतीनं जे आता राहिलेलं काम आहे पाणी पुरवठ्याचं, कारण महत्त्वाचा तो विषय आहे की ती कामं वर्षभरात पूर्ण करून संपूर्ण शहराला, आणि ही जी योजना आहे ती पुढच्या 25 ते 30 वर्षाची लोकसंख्या गृहीत धरून केलेली असल्यामुळं आत्ता त्या योजने ज्या पूर्ण कार्यान्वित होणार आहे तर संपूर्ण शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा या ठिकाणी होणार आहे. त्याच पद्धतीनं पतंगराव कदम साहेबांचा असो, बाळासाहेबांचा असो, मी आता जी शहरातल्या मान्यवर मंडळींची ज्येष्ठ स्वर्गीय नाव घेतली त्यांनी आणि आता कार्यरत असणारे सर्व काँग्रेस नेत्यांचं जे स्वप्न आहे एक पलूसला वेगळं स्वरूप द्यायचं, ते पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. तर त्यामध्ये एक आपण बघितलं पाहिजे की पलूस शहर एक वेगळं शहर आहे. आपल्याला माहीत असेल की पर कॅपिटा उत्पन्नामध्ये तालुका आपला महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे, तसं पलूस शहर सुद्धा अग्रेसर आहे. पलूसला व्यापारपेठ अतिशय चांगले आहे, औद्योगिक वसाहत आहे, MIDC यामध्ये चांगले आहे. शेती क्षेत्रामध्ये नदीजवळ असल्यामुळं डॉक्टर पतंगराव कदम यशवंत पाणी पुरवठा असो किंवा बारमाही या ठिकाणी शेती बागायती आहे. शेतामध्ये सुद्धा द्राक्ष पिकामध्ये असो किंवा ग्रीन हाऊस सारखे प्रयोग करणारे शेतकरी मंडळी या ठिकाणी आहेत. द्राक्ष बागेला अगदी इस्रायल तंत्रज्ञान घेऊन इस्रायलचे लोक बोलवून इथं मार्गदर्शन घेणारे आणि त्यामध्ये काम करणारी लोक आहेत. म्हणजे औद्योगिक, व्यापार आणि शेती या तिन्ही क्षेत्रामध्ये आपलं गाव आघाडीवर आहे. शिक्षणसारख्या सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या या शहरामध्ये मिळत आहेत. आणि भविष्यामध्ये गावामध्ये आपणाला माहिती आहे की हे गाव पंडित विष्णू दिगंबर पलुस्करांच्या त्यांची कर्मभूमी किंवा जन्मभूमी आहे म्हणून आपण, तर हे पंडित विष्णू दिगंबरकरांचा एक ब्रँड या ठिकाणी की त्यांचं गाव ही एक भूमिका सगळ्या शहराला किंवा राज्याला पटवून देणं. त्याच पद्धतीनं शहराला एक पर्यटनाचा सुद्धा एक वेगळा आपण हे करू शकतो. त्यामध्ये आत्ताचं गाव तळ आहे, ते गाव तळ्याचं सुशोभीकरण करून तिथं बोटिंग सारखी जर व्यवस्था केली आणि लगतच्या हुतात्मा स्मारकमध्ये बगीचा केला. पलूसमध्ये देवस्थानं जुनी धोंडराज महाराजांचे स्पर्शानं पावन झालेली पुण्यनगरी आहे, त्यांचा भक्तवर्ग मोठा आहे. कुठेही महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं नसेल की या ठिकाणी पद्मावतीचं मंदिर आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी तर ते बालाजीचं एक मंदिर आहे, वेगळं वैशिष्ट्य शहराचं आहे. ही देवस्थानं डेव्हलप करणं, मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीनं गावतळे सुशोभीकरणासारखं काम करणं आणि पलूसकरांचं गाव हे जे आहे पंडित पलूसकरांचं, त्यांच्या दृष्टिकोनातून ते गाव डेव्हलप करणं, तर पर्यटनाला आणि या ठिकाणी तीर्थक्षेत्राला सुद्धा या गावाला चांगल्या पद्धतीचा वाव या ठिकाणी आहे. आणि ते जर त्या पद्धतीनं आपण डेव्हलप केलं तर साहजिकच गावचं जे काय ते उत्पन्न वाढणार आहे आणि गावाला एक वेगळं स्वरूप येणार आहे. त्याच पद्धतीनं शहरामध्ये त्याच गावतळ्याच्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याचा मानस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी, संगीत कारंजी, बोटिंग वगैरे. आणि गावामध्ये मग विविध जे आहेत ते नरवीर उमाजी नायकांचं एखादं स्मारक असेल, अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, अशा पद्धतीनं. त्यानंतर चिंचेच्या शाळा जिथं आहे तिथं आपण प्लॅनिंग केलं होतं की अहिल्यादेवी होळकरांचं एक व्यापारी संकुल आणि त्यांचं स्मृतिगृह सदन तिथं बांधायचं आहे. तर अशा सर्व लोकांना अट्रॅक्शन काय होणाऱ्या जिल्ह्यात इतर राज्याला गोष्टी निर्माण करून या ठिकाणचा पर्यटनाचा ओघ वाढवणं आणि त्या पद्धतीनं आपल्या शहराचं उत्पन्न वाढवणं हे आमचं भविष्यातलं व्हिजन आहे.
पलूसची बाजारपेठ देखील अत्यंत महत्वाची अशी मानली जाते, तर त्यात अजून काय सुधारणा व्हावी किंवा ती अजून फुलावी यासाठी काय तुमचं मानस आहे?
पलूसची एक अडचण मोठी आहे की बाजारपेठ अतिशय चांगली आहे, परंतु एकच मेन रोड आणि जो आता हायवे झालेला आहे तो हायवेलाच बाजारपेठ वसलेली आहे. त्याला पर्यायी मार्ग आपण काढण्याचा प्रयत्न केला दुसरा या बाजारपेठेला किंवा मेन रोडला पर्यायी रोड, तर थोडं जे तांत्रिक अडचण त्या ठिकाणी आली. आता मलाही या ठिकाणी सांगितलं पाहिजे की जी तांत्रिक अडचण आली ज्यांनी निर्माण केली ती लोक जी स्थानिक आहेत ती भाजपचीच आहेत आणि भाजपच्या मोठ्या नेत्यांचा त्यांना आशीर्वाद असल्यामुळे तो रस्ता निघू शकला नाही. अजूनही तो रस्ता आम्ही कायदेशीर पूर्तता करून काढणार आहे. तिथं नवीन बाजारपेठ चांगल्या पद्धतीची विकसित होईल. त्याच पद्धतीनं अजून चांगल्या पद्धतीनं रस्ते डेव्हलप करून नवीन नवीन बाजारपेठा वाढवून उद्योग व्यापार वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार.
युवक व महिलांसाठी काय अजेंडा आहे तुमचा?
युवकांचं महत्वाचं मी मगाशी जसा उल्लेख केला की औद्योगिक वसाहत आपल्या ठिकाणी या ठिकाणी आहे. त्या औद्योगिक वसाहतीमध्ये सुविधा वाढवून नवीन नवीन कारखाने निर्माण व्हावेत हा प्रयत्न आहे. पलूसला एक वायनरी पार्क आहे की जी नुसतं सुरुवातीला वायनरीसाठी राखीव होती, परंतु स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून ती नंतर अन्न प्रक्रिया उद्योगाला देखील परावर्तित झालेला आहे. तर त्या ठिकाणी इंजिनिअरिंग उद्योग निर्माण व्हावे त्यासाठी आमचा प्रयत्न आहे किंवा इंजिनिअरिंग उद्योगासाठी सुद्धा त्या ठिकाणी परवानगी मिळावी. काही तांत्रिक अडचणी त्यामध्ये आहेत. आमच्या पुस्तकामध्ये तुम्ही बघाल तर एक पत्र आम्ही उद्योगमंत्री उदय सामंत यांना माननीय बाळासाहेबांच्या माध्यमातून दिलं होतं की त्या ठिकाणी इंजिनिअरिंग उद्योगाला या ठिकाणी वाव मिळावा. तर ते झालं तर त्या ठिकाणी अनेक उद्योग या ठिकाणी आपणाला उभारता येतील आणि मग आपल्या बँका असतील, पतसंस्था असतील, या माध्यमातून लोकांना, युवकांना व्यवसाय करण्यासाठी परावृत्त करून जास्तीत जास्त युवकांसाठी आपणाला काम करायचं आहे. आणि त्याच पद्धतीनं महिला देखील आजकाल आपण बघितलं आपल्याला तर आपण बघितलं की आता विश्वचषक आपल्या महिलांनी आपल्या संघानं आणलेला आहे. महिला सर्व क्षेत्रामध्ये आता आपल्या आघाडीवर आहेत. आत्ताचं आपलं जे आरक्षण आहे थेट नगराध्यक्ष ते सुद्धा महिलांच्यासाठी आहे. 10 इतर नगरसेविका त्या ह्याच्यामध्ये असणार आहेत. त्यामुळं घरोघरी सुशिक्षित महिला ज्या आहेत त्या सुशिक्षित महिलांना नगरपालिकेमध्ये सुद्धा एक वेगळा त्यांच्यासाठी राखीव फंड असतो की वेगवेगळ्या ज्या कॉम्प्युटरचे कोर्सेस असतील, डाटा मॅनेजमेंट, सायन्स, इतर सगळे, तर त्या कोर्सेसचं प्रशिक्षण देऊन त्या महिलांना प्रशिक्षित करून स्थानिक आपल्या, आणि हे सर्व कोर्सेस मोफत असतात, तर त्याद्वारे त्या महिलांना स्थानिक व्यापारपेठेत असो, दुकानात असो, उद्योगामध्ये असो, जास्तीत जास्त प्रशिक्षित करून इथल्याच महिलांना तिथं रोजगार उपलब्ध व्हावा. त्याच पद्धतीनं त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं असो, शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षा दृष्टीनं निर्भया पथक निर्माण करणे, आणि पलूसमध्ये तसं वातावरण चांगलं आहे, कुठली घटना अनुचित पूर्वी घडलेली नाही, परंतु घडू नये यासाठी महिला आणि सुरक्षा, विद्यार्थिनी सुरक्षा आणि महिला सबलीकरण यासाठी सुद्धा काम करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
तुमच्यावरती विरोधकांचा असा एक अजून एक आरोप आहे की प्रारूप आराखड्यामुळे जनतेवरती विनाकारणचा अन्याय होतोय किंवा झालाय, तर ह्या आरोपांकडे कसं बघता तुम्ही?
खरं तर प्रारूप विकास आराखडा करणं हे 3 वर्षाच्या कालावधीमध्ये नगरपालिकेला बंधनकारक असतं, त्यामुळं प्रशासकीय स्तरावर ही प्रक्रिया राबवली जाते. आपल्या नगरपालिकेमध्ये सुद्धा या पद्धतीनं सुरुवातीच्याच वर्ष 2 वर्षामध्ये प्रारूप विकास आराखड्यावर काम चालू झालं, परंतु कोरोना काळामध्ये या सगळ्याच गोष्टी, प्रारूप विकास आराखडा असो, या गोष्टी थांबल्या. आणि खरं तर हा प्रारूप विकास आराखडा प्रशासक आल्यानंतर, नगरपालिकेचा आमचा कालावधी झाल्यानंतर प्रारूप विकास आराखडा आला. आणि प्रारूप विकास आराखडा करणं हे संपूर्ण टाउन प्लॅनिंग हा प्रशासकीय काम आहे, त्यामध्ये कुठल्याही नगरसेवकांचा किंवा स्थानिक मुख्याधिकाऱ्यांचा सुद्धा संबंध नसतो. परंतु लोकांमध्ये विरोधकांनी विनाकारण गैरसमज पसरवला की बाबा विकास आराखडा सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे, त्याला आम्ही उत्तरही दिलं. माननीय आमदार बाळासाहेब यांनी या प्रारूप विकास आराखड्यावर अभ्यास करून वेळोवेळी टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांच्या मिटिंग लावल्या. त्याच पद्धतीनं या आराखड्यामुळे बाधित झालेल्या लोकांची एक सभा घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्या पद्धतीने त्यांनी अधिकाऱ्यांना सुद्धा आदेश दिले की बाबा जो अन्यायकारक आराखडा लोकांचा अन्याय झालेला आहे तो कमी करा, भूमिहीन जी लोक होत आहेत ती भूमिहीन नाही झाली पाहिजे, अल्पभूधारकांच्यावर जर कुठला आरक्षण पडलं असेल तर ते रद्द झालं पाहिजे. या पद्धतीनं वारंवार सूचना देऊन बऱ्यापैकी त्यांनी शिथिलता त्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये आणली ना अतिशय चांगल्या पद्धतीचा नवीन आराखडा तयार झालेला आहे. आता खरं तर लोकांच्या मध्ये संभ्रम असा आहे की माझ्यावर आरक्षण एखादं पडलं म्हणजे माझी आता जमीन गेली, मी आता भूमिहीन झालो किंवा अल्पभूधारक झालो. तर वस्तुस्थिती अशी आहे की ज्या आपले बॉडी सत्तेत येईल, नगरपालिका नगरसेवक म्हणून अस्तित्वात येणार आहे, त्यावेळेला त्या बॉडीला अधिकार असणार आहे की बाबा कुठलं विकास काम करायचं, कुठलं नाही करायचं. त्यामुळे ज्या लोकांच्या आजही राहिलेला वाटतंय की थोडा अन्याय झालेला आहे, काही लोकांच्यातनं रस्ते गेलेले आहेत, काही लोकांच्यावर भाजीपाला असेल, गार्डन असेल, प्लेग्राऊंडचं आरक्षण पडलेलं आहे, तर अशी जी आरक्षण अन्यायकारक आहे ती बॉडी ठराव करून कमी करून जिथं शक्य आहे, गरज आहे किंवा जिथं एखाद्या माणसाचं क्षेत्र ज्यादा आहे त्यातलं थोडं क्षेत्र घेऊन तिथं वेगळ्या म्हणजे गार्डन असतील, प्लेग्राऊंड असतील किंवा रस्ते डेव्हलपमेंट करताना सुद्धा तिथल्या स्थानिक लोकांना विचारात घेतलं जाईल की बाबा तुम्हाला रस्ता पाहिजेच का, तर तो डेव्हलप करता येईल. नसेल पाहिजे असेल, समजा एखादा रस्ता पूर्व पश्चिम असेल, लोकांना तो दक्षिण उत्तर पाहिजे, एखादा रस्ता मधनं गेला असेल तर लोकांना तो रस्ता सर बांधावणं पाहिजे. तर त्या लोकांचा विचार घेऊन त्या पद्धतीचा ठराव करून जुने रस्ते जर अन्यायकारक असतील तर ते कॅन्सल करून लोकांना अपेक्षित असणारे आणि कमी नुकसानकारक असणारे रस्तेच नगरपालिका करेल. त्यामुळे लोकांनी न घाबरता आज सत्ता आल्यानंतर योग्य पद्धतीनंच हा प्रारूप विकास आराखडा राबवला जाईल याची म्हणजे खात्री बाळगावी, विश्वास ठेवावा. आणि जी लोक म्हणतात की हा प्रारूप विकास आराखडा आम्ही रद्द करू किंवा प्रारूप आराखडा, तर प्रारूप विकास आराखडा शासकीय याच्यानुसार रद्द होत नाही, थोडा काय प्रलंबित ठेवता येईल, पण कधी ना कधी हा प्रारूप विकास आराखडा होणार आहे. तो होत असताना लोकांच्या अन्याय होणार नाही. आमच्या काँग्रेसच्या सर्वच येणाऱ्या नगरसेवकांची म्हणजे आश्वासन मी खात्रीपूर्वक लोकांना देतो.
आता आपल्या ह्या मुलाखतीत मी बरेचसे प्रश्न असे विचारले की विरोधक तुमच्यावरती जे आरोप करतायत त्याच अनुषंगाने बरेचसे प्रश्न विचारले. तर एवढे विरोधक आरोप करतायत तर ह्याचं कुठंतरी वाईट वाटतंय किंवा वैषम्य वाटतंय का, किंवा तुम्ही ह्या विरोधक देत असलेल्या आरोपांना अत्यंत संयमितपणे सामोरे जात आहात, तर हे काय आहे नेमकं?
काय की काँग्रेसची परंपरा आहे, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, स्वर्गीय पुदाले दादा असतील, यांची शिकवण आहे की आपण आपल्या कामामध्ये व्यस्त राहिलं पाहिजे. पतंगराव कदम साहेब तर म्हणायचे, जो बिबा असतो तो अंगच्या तेलानंच जळतो स्वतः, म्हणजे आपल्याला लोक आपल्याला जळतेत तर त्यांचं ते बिब्याप्रमाणे स्वतःच्या तेलानं जळत असतात. दुसरी एक गोष्ट आहे की गेले 50 वर्षे राजकारण करत असताना पलूसमध्ये, गेले 15 वर्षे पलूसच्या वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर मी व्यक्तिशः काम करत असताना ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, अतिशय पारदर्शकपणे काम केलेलं आहे. भ्रष्टाचाराच्या बाबतीत, गैरव्यवहाराच्या बाबतीत कोणताही आरोप एका पैशाचा आमच्यावर झालेला नाही. पलूस सहकारी बँकेसारखी एक मोठी बँक आमचे बंधू वैभवराव पुजारी चालवतात, परंतु आर्थिक शिस्त आणि नियोजनबद्ध काम यामुळे त्या बँकेचा महाराष्ट्रभर लौकिक आहे. आणि मग विरोधकांना व्यक्तिशः टीका करायला कुठला मुद्दा राहत नाही, म्हणून काहीतरी खालच्या पातळीवर ते टीका करत असतात. त्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करून विकास कामातनं, आपल्या कामातनंच, आपल्या नियोजनातनंच त्यांना उत्तर द्यायचं ही भूमिका असल्यामुळं त्यांच्याकडे लक्ष देण्याची काही गरज नाही आपल्याला.
तुम्हाला असं वाटते का की म्हणजे राजकारणात टीका व्हावी, म्हणजे विरोधी पक्षांनी टीका करायला पाहिजे, परंतु काही गोष्टींमध्ये स्तर खालावलाय असं जाणवतंय का या आत्ताच्या निवडणुकीच्या दरम्यानच्या काळात वगैरे?
हो, ह्या निवडणुकीमध्ये जास्त जाणवलं, कारण व्यक्तिशः आमच्यावर गेले काही वर्षे टीका होत होती, परंतु त्याकडे आपण दुर्लक्ष केलं. पण ह्या निवडणुकीमध्ये अतिशय राग येणारी किंवा संताप येणारी एक गोष्ट म्हणजे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि आमदार बाळासाहेबांच्यावर अतिशय खालच्या स्तरावर जाऊन टीका करण्याचा प्रकार झाला. खरं तर स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचा महाराष्ट्रभर नावलौकिक आहे. महाराष्ट्रातल्या इतर मतदारसंघातल्या लोकांना वाटतं की बाबा आपण स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या सारख्या नेत्याच्या मतदारसंघाचे मतदार असायला पाहिजे होतो, तिथले स्थानिक लोक असायला पाहिजे होतो. एवढं त्यांचं काम मोठं आहे. माननीय बाळासाहेबांचं देखील त्याच पद्धतीनं काम उठावदार आहे आणि विरोधकांचं त्यांच्यावर खालच्या स्तरावर जाऊन टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. विरोधकांनी हा प्रकार थांबवला पाहिजे, नाहीतर मग आम्हाला सुद्धा त्याच पद्धतीनं त्यांना उत्तर द्यावं लागेल, एवढी मी भूमिका व्यक्त करतोय.
तर आज आपल्या special गोष्टच्या ह्या एपिसोडच्या माध्यमातून ज्यांनी काँग्रेसचं गट नेतेपद भूषवलं मागच्या टर्ममध्ये, ते सुहास वसंतराव पुदाले साहेब यांनी आपल्यासोबत संवाद साधला, हितगुज साधला, सध्याच्या निवडणुकीच्या गोष्टींवरती भाष्य केलं, त्यांनी केलेल्या कामांचा उहापोह केला आणि भविष्यातील त्यांच्या विजन, जर पलूसकरांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवत सत्ता दिल्यानंतर ते काय कामं करतील ह्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी अगदी प्रचाराच्या धामधुमीत वेळात वेळ काढून आपल्यासोबत संवाद साधला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद, आभार आहे.